शेतकरी मित्रांनो, आपण सीताफळाच्या बागेत आहोत आणि सीताफळाचा शेतकरी सीताफळ खात नाही असं म्हणलं जातं. यांच्याकडं, तुमच्याकडे 20 एकर बाग आहे का?
हो, 20 एकर आहे.
यांच्याकडे 20 एकर बाग आहे. बापू, आपल्याकडे किती आहे?
माझ्याकडे 6 एकर आहे.
6 एकर आहे. आणि 6 एकरचं जे शेतकरी आहेत ते आता फळ त्यांचं ज्या बागेतलं तोडून खाताना दिसतात आहे. आणि हे जर एका झाडावरती समजा 100 जर सीताफळ असतील तर याच्यामध्ये आळ्या कितीमध्ये असतील बरं?
एकात पण नाही.
एकातही नाही. याचा सविस्तर व्हिडिओ आम्ही आता या ठिकाणी बसून केलेला आहे. काय काय त्यांनी केलं त्यासाठी ते त्यासाठी केलेलं आहे. मी बाग काढली, यांनी बाग सांभाळली, यांना 3-3.5 लाखाचं या आजही यावर्षी उत्पन्न मिळणार आहे. यांचं सरांचं उत्पन्न, खैरे सरांचं उत्पन्न हे जवळपास एक 50,000 रुपये, बरोबर, एकरी त्यांना खर्च वजा मिळालेला आहे.
एकरी, एकरी बरोबर. सेंद्रिय शेतीमधून.
या जरा बाग दाखव या बापू. तर त्यांची बागही आपण बघू. आणि हा जो व्हिडिओ करायचा जो प्रपंच आपण केलेला आहे तो याच्यासाठी केलेला आहे की बाग आपलं बघून बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात की आता आम्ही पण सुद्धा बाग काढतो. तर बाग ज्यांच्या ज्यांच्या माझ्या अडचणी आहेत, माझी काय अडचण आहे तर माझं वाढणारं वातावरण, बिघडणारं वातावरण, वाढणारा पाऊस आणि जमीनमध्ये असलेला चुना, जो पीठ चुना म्हणतो आपण, तो पीठ चुना, त्याच्यानंतर सेटिंग न होणं, मी लावलेलं 12 बाय 4चं अंतर, या सगळ्याचा परिपाक म्हणून आणि वातावरण जे काही पहिलं दुष्काळ होता त्या दुष्काळामध्ये जर गृहीत धरलं तर कुठल्याही जमिनीमध्ये सेटिंग होत होती बापू, बरोबर?
होत होते.
हा, होत होती. पण आता या घडीला जर हलकी जमीन असेल तर पटकन सेटिंग होती आणि त्याला जो संघर्ष आहे हा संघर्ष सेटिंगसाठी कमी करावा लागतो. पण जर तुमची भारी जमीन असेल, काळीची असेल, सानवट असेल, चोपण असेल किंवा चुनखड असेल, अशा जमिनीमध्ये बऱ्यापैकी अडचणी या सीताफळाच्या आहेत. पण बापूंनी या व्हिडिओमध्ये जे फळ खात आहेत हे फळ त्यांनी
पण यामध्ये आता मी तुम्हाला एक त्या व्हिडिओमध्ये आपला एक मुद्दा राहिला की बॅग लावली म्हणजे सगळे प्रश्न सॉल्व्ह होतात असं नाही, पण मिलीबगचा याच्यामध्ये त्रास होऊ शकतो बॅग लावली तर.
हो बर, बॅग लावली तर, बर,
पण त्याच्याकरता आपल्याला प्रिव्हेंटिव्ह आज बाजारामध्ये जे
हां हां, बॅग लावायच्या अगोदरच.
हा, आणि बॅग लावल्याच्या नंतरही जमिनीतून आपल्याला ते काही बुरशा असतील वा काही मॉलिक्युल आहे बाजारात उपलब्ध, त्याचे जर स्प्रेइंग झाले तर ते म्हणजे त्यांना मिलीबगचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
हो हो, बर,
असं ना व्हायला पाहिजे की बॅग लावायचे आणि बुवा खर्चच नाही, बुवा फवारणीच नाही, मिलीबग सांभाळावं लागणार, तेवढं सांभाळावं लागणार.
की बॅग लावली की सगळं झालं काम. बर बर, मिलीबग सांभाळावं लागणार. पण हे लावल्यानंतर तुमच्या फळमाशीला अटकाव होतो.
फळमाशीचं 100%.
आता तुम्ही बॅगच दाखवू ना आपण यायला, ही बॅग दाखवू या एक. आता ही जी बॅग लावलेली आहे ह्या बॅगमध्ये पूर्ण बघा, याच्यामध्ये या ठिकाणी हा दोरावरून याला घट्ट केलेलं आहे आणि याच्यामध्ये कुठेही जायला जागा नाही, बरोबर आहे. आणि याच्यावर बसून ती अंड देत नाही, असंच ना, तिला अंड देता येत नाही किंवा डंग देता येत नाही.
तिला हेच करतात नाही.
आता प्रत्येक ठिकाणी तुम्ही हे जे फळ आहे हे फळ पाहू शकता. आता या बागेतून बापूंनी आतापर्यंत 11 टन ना, 11 टन माल रिलायन्सला विकलेला आहे. तो जवळपास काय भावाने विकला बापू?
तो आता साधारणतः 60 रुपये रेट
साधारण म्हणजे सरासरी 60 रुपये.
सरासरी. हा,
आणि आजची जर तुम्ही बिना बॅगिंगचं माझा जो माल मी विकला हा 20 रुपये किलोने विकला, तर हा एवढा फरक आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या शेतामध्ये जो काही प्रयोग हा प्रयोग करत असतो, तर हा प्रयोग बापूंचा खूप चांगला राहिलेला आहे. आणि एकरी एकंदरीत या वर्षी तुम्हाला किती उत्पन्न मिळेल एक अंदाजन आता?
3.5 लाख रुपये भेटतील. 60 टन ॲव्हरेज निघेल एकरी.
बरं, 7 टनाचं एकरी.
हा,
आणि काय भाव पकडला तुम्ही?
50 रुपये सरासरी.
सरासरी 50. आणि या भावाने त्यांना 3-3.5 लाख रुपये त्यांचे या बागेतून येण्याचे अपेक्षित आहे.
खर्च आला मला म्हणजे बॅगला या 3 एकरला 2,10,000 लावण्यासकट.
3 एकरला 2,10,000 रुपये.
हां, 7-70
आणि ही एक बॅग सरासरी जर आपण जो काही लावणार आहे त्याचा जर सगळं खर्च पकडला तर कितीपर्यंत खर्च होईल?
हे 3 रुपयापर्यंत जाते.
लावणीचा खर्चासहित 3 रुपये, बरोबर?
हो हो.
तर लावणीच्या खर्चासहित 3 रुपये.
गेल्या वर्षीची बॅग आणली होती मी आणि गणेश नानाने, ती 5 रुपये जाते.
हो, बर बर बर. तर हा एकंदरीत सविस्तर व्हिडिओ आम्ही केलेला आहे, तो नक्कीच तुम्ही बघा. आणि तुम्ही जर बाग लावली असेल, ती काढून टाकायची असेल तर त्याच्या अगोदर बघा. आणि जे माझ्या अडचणी आहेत त्या अडचणी जर तुमच्या असतील तर मग तुमचा निर्णय तुम्ही घ्यायला तुम्ही परिपूर्ण आहात. पण ही जी जमीन आहे, ही जमिनीमध्ये याच्या अगोदरसुद्धा 3-4 वेळेस आपण व्हिडिओ केलेले आहेत. हलकी जमीन आहे, 1-1.5 फुटावरती पूर्ण मुरूम आहे, किंवा मग 1-1.5 फुटावर बापू म्हणतात की याच्यावरती अक्षरशः जे JCB आहे त्यांनासुद्धा दात त्याचा आतमध्ये घुसत नाही, एवढी स्ट्रॉंग प्रमाणे ही जमीन आहे. दाखवा जरा खालून बापू. आहो. तर आता म्हणजे लांबी जी आहे तर ती लांबीला तुम्ही दिसत असतील, बॅगिंग केलेले फळं तुम्हाला दिसत असतील कशा प्रकारे या ठिकाणी बॅगिंग केलेली आहे. तर ही जी व्हरायटी, ही व्हरायटी बळीराजा गोल्डन आहे.
बळीराजा गोल्डन.
तर बळीराजा गोल्डनमध्ये भरपूर प्रमाणात आळ्या निघतात असं जे आपलं मत आहे ते त्या यांनी ते जरा थांबवलं, त्याच्यात चांगला रिझल्ट त्यांचा राहिलेला आहे. आणि सगळ्या शेतकऱ्यांचं जे मत आहे, आता याच्या बुडाला दाखवा, बुडाला ग्रीससुद्धा त्यांनी लावलेलं आहे का कुठं दुसरं औषध आहे ग्रीसचं ना, तर मुंगळ्यांनी ते मिलीबग वर नेऊ नये म्हणून ते आपल्याला लावताना दिसत आहे.
नाही, ग्रीस.
तर अशा सगळ्या गोष्टी आहेत, बारीक सारीक जे विचार आहेत ते त्यांनी त्या सविस्तर व्हिडिओमध्ये आम्ही घेतलेला आहे. त्यामध्ये अजून शेतकऱ्यांची जी मुलाखती आहेत, खैरे सर त्यांचीसुद्धा 20 एकरची बाग आहे, त्यांचीसुद्धा मुलाखत आपण त्यांनी घेतलेली आहे. तो नक्की सविस्तर व्हिडिओ आपण बघावा, आपणास विनंती करतो आणि थांबतो. बापू रामराम.
राम राम.